पुण्यातील कुख्यात गुंड sharad mohol याच्या हत्येला महिना पूर्ण होत असताना त्याची पत्नी swati mohol यांनाही धमकीचा मेसेज आला आहे. या मेसेजमुळे पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. sharad मोहोळच्या पत्नी swati mohol यांना मेसेज पाठवणाऱ्यांचा शोध सध्या pune police घेत आहे. तर sharad मोहोळच्या हत्येनंतर पुण्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. कोथरूड भागातील सुतारदरा परिसरात sharad mohol याची गेल्या महिन्यात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. त्याच्यावर मुन्ना उर्फ साहिल पोळेकर यांनी त्याच्या दोन साथीदारांसह गोळ्या झाडल्या होत्या. कालांतराने त्यामागे गुंड विठ्ठल शेलार आणि गणेश मारणे असल्याचे तपासात स्पष्ट झाले होते. तर मोहोळच्या हत्येला एक महिना पूर्ण होत नाही तोच त्याची पत्नी swati mohol यांना धमकीचा मेसेज आला आहे. sharad mohol हत्या प्रकरणातील आरोपी Munna Polekar याच्या नावाने बनवलेल्या एका अकाउंटवरून हा मेसेज आला आहे. त्या अकाउंटवरून swati mohol यांना जीवे मारण्याची धमकी मिळाली आहे. तसेच स्वाती यांच्याबाबत सोशल मीडियावरती आक्षेपार्ह पोस्टही करण्यात येत आहेत. तर सध्या पोळेकर पोलिसांच्या ताब्यात आहे. मग त्याच्या नावाने कोणी अकाउंट बनवून स्वाती यांना धमकी दिली याचा गुन्हे शाखेकडून तपास सुरू झाला आहे. पण दरम्यान sharad mohol हत्या प्रकरणात जवळपास पंधरा आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. मात्र मुख्य सूत्रधार असलेला गणेश मारणे हा फरार होता. त्याच्या शोधात पोलीस होते. तो संगमनेर परिसरात असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी वेगाने चक्र फिरवले आणि पोलीस आल्याची कुणकुण लागताच मारणेने पळ काढला. मात्र पोलिसांनी पाठलाग करत त्याच्या मुसक्या आवळल्या. आता sharad mohol याच्या पत्नीला पोळेकरच्या अकाउंटवरून आलेल्या जीवे मारण्याच्या धमकीने पोलीस पुन्हा अलर्ट झाले आहेत. पण एकूणच पुण्यातली वाढती गुन्हेगारी आणि सततच्या येणाऱ्या बातम्या पाहता पुणे पोलिसांवरती कुठेतरी दबाव आल्याचं इथून स्पष्ट होतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.